ऐन गणेश विसर्जनाच्या दिवशी अकोला शहरात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. सदर घटनेचा आज कोपरगाव सकल हिंदू समाज व सकल भोई समाजाच्या वतीने तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सदर निवेदनाद्वारे विविध मागण्या सरकारकडे करण्यात आल्या आहे. त्यात सदर प्रकरणाचा खटला जलदगतीने न्यायालयात चालवावा, या खटल्यासाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यासारखे ज्येष्ठ अनुभवी वकिलांची निवड शासनातर्फे केली जावी, सदर आरोपीला कठोरात कठोर शिक्षा फाशी दिली जावी, आरोपीचे घर अतिक्रमण क्षेत्रात असल्याने उत्तर प्रदेशचे धर्तीवरील निर्णयाच्या आधारावर अतिक्रमण मोकळे करावे, महाराष्ट्रात लव्ह जिहाद कायदा लागू करावा आदी मागण्या सदर निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहे. सदर मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी सकल हिंदू समाज बांधव व सकल भोई समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कोपरगाव पंधरा नऊ दोन हजार पंचवीस कोपरगाव शहरात समस्त भोई समाजाच्या वतीने अकोलेला जी भोई समाजाची तेरा वर्षाची तरुणीवर जो अत्याचार झाला, तर तोही नावाच्या व्यक्तीने या नराधामाने तिच्यावर गणपती विसर्जनच्या वेळेस घरचे गणपती विसर्जनला जात असताना तिच्यावर अत्याचार केला. त्या प्रकरणात आम्ही या समस्त भोई समाज व सकल मराठा समाजाच्या वतीने आज तहसील येथे सकल सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं आहे का त्या नराधामाला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्याला फाशीची शिक्षा व्हावी. आज आम्ही निवेदनद्वारे त्यांना कळवलेलं आहे तहसीलदार साहेबांना, त्याला फाशी झाली नाही तर आम्ही पुढचा जो पाऊल असेल तो आम्ही उपोषणाचा असेल व व तीव्र आंदोलन आम्ही छेडण्यात येईल व जी आपली माता बहीण आहे ती सुरक्षित राहिली पाहिजे. अशा नराधामाला जगणं हे अजिबात तो जगलाच नाही पाहिजे. त्याला फाशी कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे व फाशी दिली पाहिजे. समस्त भोई समाजाच्या वतीने मी त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अकोला येथे जी घटना घडली, आपल्या एका गरीब कुटुंबातील हिंदू समाजाच्या भोई समाजाच्या मुलीचा जो गणपती विसर्जना दिवशी जो अत्याचार झाला, या आरोपीला फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. जन्मठेप याला नको, याला डायरेक्ट फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हे आज आम्ही तहसीलदार साहेबांना सकल हिंदू समाज भोई समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. आणि इथून पुढे हिंदूंच्या मुली या सुरक्षित राहायला पाहिजेत, याच्यासाठी सरकारने कठोर पावलं उचलायला पाहिजेत, लव जिहाद कायदा आणला पाहिजे. आणि या अशा भडव्या जे त्यांनी कोपरगावात असा काही प्रकार करायचा प्रयत्न जरी केला तर त्याची गाठ ही सकल हिंदू समाजाची राहील, हे सर्वांनी ध्यानात घ्या.
अकोल्यामध्ये प्रकार घडलेला आहे तो फार निंदनीय आहे.
तेरा वर्षाच्या मुलीचा जो बलात्कार झाला, ज्या नराधमाने बलात्कार केला त्या नराधमाला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे आणि ती बी लवकरात लवकर करावी ही विनंती. नाही तर आम्ही पुढचा जो आमचा जो हे राहील मोर्चा तो उपोषणाचा राहील. लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी आणि आम्हाला जे हिंदू रक्षक जे आहे हिंदू संघटनेचे कोपरगावचे लोक त्यांनीही खूप आम्हाला सहकार्य केलेलं आहे. ते आमच्या सह याच्यात सहकार्य स आलेले आहेत. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी.
आज समस्त भोई समाजाच्या वतीनं श्री रघुनाथ शिवराम मोरे आणि इतर शंभर निवेदनकर्त्यांनी हा निवेदन दिलेलं आहे. ऑलरेडी त्या समा संबंधित आरोपीवर गुन्हा देखील झालेला आहे, दाखल झालेला आहे आणि त्याच्यामध्ये कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला कळवणार आहोत आणि माननीय जिल्हाधिकारी तस तथा जिल्हा दंडाधिकारी अहिल्यानगर आणि जिल्हा पोलीस अधीक्षक महोदय यांना देखील या प्रकरणाबाबत आमच्या स्तरावरून पत्र देऊन कळवणार आहोत. त्यामुळं समाजातली शांतता आपण अबाधित ठेवावी अशी प्रशासनातर्फे विनंती राहील.